जन्म घेईल तिथल्या पाण्याच्या थेंबा थेंबात मातीच्या कणाकणात मिसळलेला त्या रक्ताचा हा अंगार आपल्या मना थक धक धक्ता धक ठेवा कारण घरभेद्यांची कटकार स्थान आणि औरंग्या रूपी असुरांची आक्रमण वाढतच राहते या ना त्या मार्गानं विषप्रयोग होतच राहते या साऱ्यांचा सा मुकाबला करण्यासाठी देव देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या मनातला संभाजी रूपी अंगार ज्वालामुखी बनून उफाळून येईल पुन्हा मराठोळ्या थांब्यांमध्ये मराठ्यांच तेच रक्त तेव्हा होऊ द्या तुमच्या विचारांचे भाले आणि छातीचे निर्धाराचे कोर्ट तळकू शिवप्रभूंच्या कृतीची भवानी तलवार अन्यायाविरुद्ध अत्याचाराविरुद्ध आणि तुम तुम्ही सह्याद्रीच्या कडे कपारी एकाच घोषणेनं ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा